Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता सातवीचा 10वा पाठ बँक व सरळ व्याजचा सराव संच 40 शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. सराव संच 40 मधील पहिला प्रश्न आहे, रिहानाने 1500 रुपये शाळेतील संचिकेमध्ये जसाजसे 9 दराने 2 वर्षांसाठी ठेवल्यास तिला एकूण किती रक्कम मिळेल? इथे मुद्दल 1500 रुपये, व्याजाचा दर 9, मुदत 2 वर्षे आणि व्याज आपल्याला काढायचं आहे. तर व्याजचं सूत्र काय आहे? म गुणिले द गुणिले क, म्हणजेच काय, मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले 100 बरोबर काय येईल? मुद्दल किती आहे आपले 1500 रुपये गुणिले दर किती आहे 9, जसाजसे 9 दराने म्हणून 9, आणि मुदत किती आहे आपली 2 वर्ष, क म्हणजेच काय मुदत, काय होईल गुणिले 2 भागिले काय होईल 100. आता हा भागाकार गुणाकार करूयात आपण. तर काय होईल, ह्या शून्याला हे शून्य निघून जातील, म्हणजेच काय होईल 15 गुणिले 9 गुणिले 2. आता यांचा गुणाकार करूयात, काय होईल तर 15 दुनी 30 आणि 30 गुणिले 9 केलं तर काय होईल 3 नवे 27 आणि 0 आहे तसा, म्हणजे 270 रुपये व्याज येईल आपलं. आता व्याज बरोबर 270 रुपये आपल्याला मिळालेलं आहे, पण तिथे एकूण रक्कम विचारली आहे. मग एकूण रक्कम करण्यासाठी काय करावं लागेल, तर आपल्याला रास काढावे लागेल. तर रासचं सूत्र काय आहे, रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. आपली मुद्दल किती आहे मग, तर मुद्दल किती होती आपली 1500, म्हणजेच काय 1500 अधिक व्याज किती आलं आपलं 270 रुपये. आता ह्यांची बेरीज केली तर काय मिळेल आपल्याला, तर 1770 रुपये. म्हणून काय होईल, रास बरोबर 1770 रुपये येईल. म्हणजेच काय, म्हणजेच रिहानाला एकूण 1770 रुपये मिळतील. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, जेठालाल यांनी बँकेकडून दसादशे 10 दराने 2,50,000 रुपये 5 वर्षांच्या मुदतीने गृहकर्ज घेतले, तर त्यांना प्रत्येक वर्षी किती व्याज द्यावे लागेल, तसेच त्यांना बँकेला एकूण किती रक्कम द्यावी लागेल. गृह म्हणजे काय, घर, म्हणजे घरासाठी त्यांनी 2,50,000 रुपये 5 वर्षांच्या मुदतीने कर्ज घेतलेलं आहे, तर त्यांना दरवर्षी किती व्याज द्यावं लागेल आणि एकूण किती रक्कम द्यावी लागेल हे आपल्याला काढायचं आहे.
इथे मुद्दल 2,50,000 रुपये आहे, व्याजाचा दर 10 आहे, मुदत 5 वर्षे आणि व्याज आपल्याला काढायचं आहे. तर व्याजचं सूत्र काय? व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले 100. पण आता इथे आपल्याला काय करायचं आहे, तर 1 वर्षाचं व्याज काढायचं, म्हणून आपण तर मुदत किती घेणार आहोत, 1 वर्ष घेणार आहोत. तर व्याज बरोबर काय येईल, मुद्दल किती आहे 2,50,000 रुपये गुणिले दर किती आहे 10 आणि मुदत आपण किती घेणार आहोत, ते 1 घेणार आहोत. का? कारण आपण 1 वर्षाचं व्याज आधी काढणार आहोत, त्यानंतर आपण काय करणार आहोत, 5 वर्षाचं व्याज काढणार आहोत. भागिले काय होईल 100 बरोबर काय होईल, ह्या शून्यला हा शून्य निघून जाईल, हा शून्यला हा शून्य निघून जाईल, त्यात किती उरतील हे, तर काय उरतील 25,000. काय होईल हे व्याज होईल. म्हणजेच काय, व्याज बरोबर 25,000 रुपये. आता हे 25,000 काय मिळालं, तर एका वर्षाचं व्याज मिळालं आपल्याला. म्हणजेच काय, प्रत्येक वर्षी 25,000 रुपये व्याज द्यावं लागेल. तर आपल्याला 5 वर्ष मुदतीनंतर किती व्याज होईल ते विचारलेलं आहे. म्हणून काय होईल, 5 वर्षाचं व्याज बरोबर काय होईल, तर 25,000 गुणिले 5 होईल. का? तर एका वर्षासाठी ते 25,000 रुपये भरतात, तर असे 5 वर्षाचे किती होतील, तर 25चा पाढा येतो आपल्याला, 25 पाचा काय 125 आणि ह्या 3 शून्यासमोर आहेत तशा, म्हणजेच काय होईल 1,25,000 रुपये 5 वर्षाचं व्याज होईल. 5 वर्षाच्या व्याजाची रक्कम आपण काढली आहे. आता बँकेला द्यावी लागणारी एकूण रक्कम म्हणजेच रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. मुद्दल किती होती इथे, तर 2,50,000 रुपये अधिक व्याज किती आलेलं आहे आपलं, तर 5 वर्षाचं व्याज आपण ते घेणार आहोत, ते किती आलं आहे 1,25,000 रुपये. आता यांची बेरीज काय येईल, तर 3,75,000 रुपये येईल. म्हणजेच रास बरोबर काय मिळेल आपल्याला, 3,75,000 रुपये. म्हणून बँकेला द्यावी लागणारी एकूण रक्कम बरोबर 3,75,000 रुपये. तिसरं गणित पाहूया, पण त्याआधी एक गोष्ट लक्षात घ्या, या गणिताला असा स्टार केलेला आहे, याचा अर्थ काय, तर हा प्रश्न परीक्षेत बऱ्याच वेळा विचारला गेलेला आहे. म्हणजे हा आपण IMP म्हणतो ना, तसा ह्या IMP प्रश्न आहे, हा परीक्षेत म्हणजे येण्याची शक्यता जास्त असते. तर आपण हा प्रश्न थोडा लक्ष देऊन बघूयात.
यानंतर तिसरा प्रश्न, श्रीकांतने 85,000 रुपये दसादशे 7 दराने 2.5 वर्षांसाठी बचत बँकेत ठेवले तर त्यांना मुदतीच्या शेवटी किती सरळ व्याज मिळाले? तर हा प्रश्न सोडवण्याआधी इकडे लक्ष द्या, या प्रश्नाला स्टार केलेला आहे म्हणजेच काय, तर हा प्रश्न परीक्षेत बऱ्याच वेळा विचारला गेलेला आहे, म्हणजेच हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. चला तर मग सोडवूयात. इथे मुद्दल किती आहे तर 85,000 रुपये, व्याजाचा दर 7 आहे, मुदत 2.5 वर्षे. तर 2.5 वर्षाचं आपण कसं लिहितोय, 2.5 वर्षे असंही आपण लिहितो. आणि व्याज किती हे विचारलेलं आहे आपल्याला. तर व्याजचं सूत्र काय आहे, म गुणिले द गुणिले क भागिले 100. तर आपली मुद्दल किती आहे 85,000 रुपये गुणिले दर किती आहे आपला व्याजाचा, तर तो 7 आहे. आता क म्हणजे काय सांगितलंय, मुदत. तर मुदत किती आहे आपली 2.5 वर्ष. 2.5 म्हणजे आपण काय घेणार आहोत 2.5 भागिले काय होईल 100 बरोबर काय होईल, तर ह्या शून्या या शून्यांना निघून जातील, तर काय उरेल 850 गुणिले 7 गुणिले 2.5. हा जर आपण गुणाकार केला तर तो आपल्याला किती मिळतो, 148,750 असा हा गुणाकार आपल्याला मिळतो. पण काय आहे इथे 2.5 आहे, म्हणजे एक अंक सोडून इथे दशांश चिन्ह आहे, म्हणून काय होईल उत्तरात सुद्धा एक अंक सोडून दशांश चिन्ह दिलं जाईल. म्हणजेच आपल्याला काय मिळेल 148.75, म्हणजेच 14,875 ही रक्कम मिळेल. म्हणजे व्याज काय येईल आपलं 14,875 रुपये. म्हणून श्रीकांतला मुदतीच्या शेवटी 14,875 रुपये व्याज मिळेल. चौथा प्रश्न, व्याजाच्या काही दराने 5,000 रुपये मुद्दलावर 4 वर्षात 1,200 रुपये व्याज होते, म्हणजेच काय 1,200 रुपये व्याज होते, तर त्याच दराने त्याच मुदतीत 15,000 रुपये मुद्दलाचे व्याज किती होईल? तर 5,000 रुपयांचं 4 वर्षात 1,200 रुपये व्याज मिळतं, तर त्याच दराने, दर इथं आपल्याला दिलेला नाहीये, 4 वर्षाच्याच मुदतीत काय होईल 15,000 रुपयाचे किती व्याज होईल ते आपल्याला काढायचं आहे. मी जर ही माहिती व्हिडिओ सुरू असताना लिहिली तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून ही माहिती मी आधीच लिहिते, कारण माझ्यासाठी तुमच्या इतकंच तुमच्या वेळेचंही महत्त्व आहे. मी कमीत कमी वेळात परिपूर्ण व्हिडिओ बनवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करते. तर चौथा प्रश्न आपण पाहूयात. 5,000 रुपये मुद्दल असताना 4 वर्षाचे व्याज 1,200 रुपये आहे. आपल्याला 15,000 रुपये मुद्दलाचे व्याज त्याच दराने व त्याच मुदतीसाठी काढायचे आहे. व्याजाचे मुद्दलाशी असणारे गुणोत्तर स्थिर असते. 15,000 रुपये व्याज यक्स मानू.
मी जर हे सर्व लिहित व्हिडिओ बनवला तर तो खूप मोठा होईल, म्हणून ही माहिती मी आधीच लिहून ठेवते. कमीत कमी वेळात परिपूर्ण व्हिडिओ बनवून देण्यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करते आहे, कारण माझ्यासाठी तुमच्या इतकंच तुमच्या वेळेलाही महत्त्व आहे. तर आपण चौथा प्रश्न पाहूयात. तर 5,000 रुपये मुद्दल असताना 4 वर्षाचे व्याज 1,200 रुपये आहे. आपल्याला 15,000 रुपये मुद्दलाचे व्याज त्याच दराने व त्याच मुदतीसाठी काढायचे आहे. व्याजाचे मुद्दलाशी असणारे गुणोत्तर स्थिर असते, म्हणून 15,000 रुपयेवरील व्याज एक्स मानू. मग काय होईल, तर 15,000 रुपयेवर आपण किती व्याज मानलं आहे, तर एक्स रुपये, आणि 5,000वर किती व्याज दिलं आहे आपल्याला, 1,200 रुपये. तर अशा प्रकारे आपण हे समीकरण मांडून घेऊयात. आता इथे आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे. मग एक्स बरोबर काय होईल, तर हे 1,200 भागिले 5,000 आहे तसं राहील, आणि हे 15,000 इकडे भागिले ते इकडे काय होईल, गुणिले होतील. त्यानंतर काय होतील, ह्या तिन्ही शून्यांना हे तिन्ही शून्य निघून जातील. 5 एके 5, 5 त्रिक 15. आता 12चा पाढा येतो तुम्हाला, 12 त्रिक 36, आणि ह्या दोन शून्य आहेत तशा. तर आपल्याला एक्स बरोबर 3,600 रुपये मिळालेलं आहे. तर आपण एक्स काय मानलं होतं, तर 15,000 रुपये व्याज मानलं होतं, म्हणून व्याज काय आहे 3,600 रुपये आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न, पंकजने 1,50,000 रुपये जसाजसे 10 दराने 2 वर्षासाठी बँकेत ठेव म्हणून ठेवले, तर त्या मुदतीनंतर एकूण किती रक्कम त्यांना परत मिळेल? तर इथे मुद्दल 1,50,000 रुपये आहे, व्याजाचा दर 10 आहे, मुदत 2 वर्ष, व्याज आणि रास आपण काढणार आहोत. तर व्याजचं सूत्र काय आहे, मग मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले 100. तर मुद्दल किती आहे आपली, तर 1,50,000. दर किती आहे आपला, तर 10 आहे, आणि मुदत किती आहे 2, भागिले काय होईल याला 100. आता हा भागाकार करूयात आपण, तर काय होईल, ह्या शून्याला हा शून्य निघून जाईल, ह्या शून्याला हा शून्य निघून जाईल, म्हणजे 15,000 गुणिले 2 होईल. तर 15,000 गुणिले 2 काय होईल, तर 15 दुनी 30, आणि ह्या 3 शून्य आहेत तशा समोर, म्हणजे 30,000 रुपये. व्याज बरोबर काय येईल आपलं, तर 30,000 रुपये येईल. तर व्याज 30,000 रुपये आपल्याला मिळालेले आहेत. आपण रास काढणार आहोत, तर रास बरोबर काय आहे, मुद्दल अधिक व्याज. मुद्दल किती आहे आपले, तर 1,50,000 रुपये अधिक व्याज किती आलं आहे आपलं 30,000 रुपये. तर यांची बेरीज करूया, तर यांची बेरीज आपल्याला किती मिळेल, तर 1,80,000 रुपये.
हे काय मिळालं आपल्याला तर रास मिळाली. किती? 1,80,000 रुपये. म्हणून पंकजला मुदतीनंतर एकूण रक्कम 1,80,000 रुपये मिळेल. आपला व्हिडिओ आवडला असल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.